यानंतर एक महत्त्वाची बातमी गौरी पालवे प्रकरणात. या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू आहे आणि चार मुद्द्यांवरून पोलिसांकडून मुख्यतः तपास सुरू आहे. अनंतनं गळफासचा वरचा भाग का काढला, खिडकीचा प्रोटेक्टिव्ह भाग एवढा तकलादू कसा, गळ्याभोवती असलेले ओरखडे कधीचे होते, कसले होते, तसंच विषबाधा असण्याची शक्यता किती आहे, या चार मुद्द्यांवर पोलिसांकडून तपास सुरू आहे अशी माहिती वरिष्ठ तपास अधिकाऱ्यांमधील सूत्रांनी दिलेली आहे. डॉक्टर गरवी पा गौरी पालवे या अनंत गर्जे यांच्या पत्नी, अनंत गर्जे या पंकजा मुंडे यांचे पी ए आहेत आणि बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास त्यांनी आत्महत्या केली. आपण आत्महत्या केल्या, गौरीनं आत्महत्या केल्याचं पाहिलं असं अनंत गर्जेनंच सांगितलेलं आहे आणि आपण तिला खाली उतरवलं असं सांगितलं. मात्र आता चार मुद्द्यांवरून या प्रकरणी सखोल चौकशी सुरू आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती?
गौरीचा जेव्हा मृतदेह खाली काढला त्याच्यानंतर खालचा भाग गळफासाचा काढला तिथपर्यंत ठीक होतं, पण वरचा जो गळफासाचा सिलिंगला असलेला भाग आहे तो का काढला? नॉर्मली असं होत नाही की जेव्हा तुम्ही एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी ही कृती करता, तर त्याबद्दल पोलीस तपासात महत्वाचे प्रश्न विचारले जातील.
हम्म.
ज्या रेफ्युज एरियातनं प्रोटेक्टिव्ह खिडकीचा भाग तोडून आनंद म्हणतोय की मी आतमध्ये आला आलो, तर आता तज्ज्ञांचं हे मत विचारात घेतलं जात आहे की तो प्रोटेक्टिव्ह भाग आहे का खरंच प्रोटेक्टिव्ह, कारण मग प्रोटेक्टिव्ह भाग म्हणून आपण लावतो ते खिडकीसाठी आणि तो एवढा तकलादू असत नाही, त्यामुळे तो तकलादू आहे का?
हम्म, हम्म. हम्म.
तिसरं जे आता मी मगाशीच्या आपल्या लाईव्ह मध्ये सांगितलं की गौरीच्या गळ्याभोवती काही ओरखडे आढळून आलेले आहेत, आता ते आधीच्या केव्हाच्या भांडणातले आहेत का की आत्ताच्या ताज्या भांडणातले आहेत, ह्या सगळ्या संदर्भामध्ये पण तपास सुरू होतोय.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मगाशी माध्यमांनी प्रश्न विचारला होता काही डॉक्टरांना की गौरीच्या शरीरावरती इतर कुठं काही मारहाणीचे काही व्रण आहेत का, तर तिच्या गळ्याभोवती ओरखडे आहेत असं आता मला जे सांगण्यात आलेलं आहे ते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कोणतंही कन्क्लुसिव्ह असं मत ज्या प्राथमिक जो पोस्टमॉर्टमचा अहवाल आहे आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं नाहीये डॉक्टरांनी की ही आत्महत्या आहे, तर तो का नाही म्हटलेलं, तर विषबाधेची सुद्धा शक्यता त्यांनी नाकारलेली नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे जे कन्क्लुसिव्ह ओपिनियन आपण म्हणतो की याच्यामध्ये खरोखरच गळफास घेऊन आत्महत्या झाली तशी नाहीये, ती विषबाधेची शक्यता पण आहे. आणि एकदा दोन दिवसामध्ये या संदर्भामध्ये शरीराचे जे वेगवेगळे ऑर्गन्स प्रिझर्व्ह करून ठेवलेले आहेत त्याच्यातनं ही माहिती स्पष्ट होईल. म्हणजेच एकूण चार मुद्दे आपण आपल्या एनडीटीव्हीच्या प्रेक्षकांना जे सांगितले तर त्या चार मुद्द्यावरती साधारणपणे आता हा तपास सुरू आहे.
हम्म.
महत्वाचं सीसीटीव्ही फुटेजेस, कारण कोस्टल रोडवरून जो आनंद परत फिरला तर तिथपासून ते त्याच्या खोलीमध्ये एंट्री होईपर्यंत त्या त्याच्या बेडरूममध्ये ते सीसीटीव्ही फुटेजेस काय होते ते आता बघितलं जातं. कारण त्याचा असा दावा आहे की पत्नीनं फोन नाही उचलली म्हणून मी परत आलो आणि मग खिडकीतनं मी डोकावून पाहिलं तर तिने गळफास घेतल्याचं मला दिसलं. हेमाली.
हम्म. नक्की, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.